नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरती. ग्रामसेवक भरती आगामी काळात जी होणार आहे तिच्यामध्ये जे प्रश्न येतील त्या पद्धतीचे प्रश्न आपण बघतोय वेगवेगळ्या एक्झामला झालेले. बघा, तुम्हाला विचारलंय खालील पर्यायातून वाक्प्रचाराची अचूक जोडी ओळखा. बघा, विनमुख होणे म्हणजे दुर्लक्ष होणे, वाखाणणी करणे म्हणजे खडे बोल सुनावणे, वाटाण्याची अक्षता लावणे स्पष्टपणे नाकारणे, वारा पडणे चिडवणे. खालील पर्यायातून वाक्प्रचाराची वाक्यप्रचाराचे, खरं म्हणजे ते वाक्प्रचार असा शब्द आहे ना तो, ते वाक्यप्रचार जे लिहिलंय ना ते चुकीचं लिहिलं गेलं या ठिकाणी. वाक्प्रचार बरोबर काय, विनमुख होणे म्हणजे दुर्लक्ष करणे नाही, विनमुख होणे म्हणजे त्यापासून दूर जाणे, वाखाणणी करणे म्हणजे एखाद्याची स्तुती करणे म्हणूया, खडी बोल नाही, वारा पडणे चिडवणे नाही, वाटाण्याची अक्षता लावणे म्हणजे स्पष्टपणे नकार देणे. अचूक वाक्प्रचार तीन नंबरचा आहे. बघा, उतारा दिला आहे तुम्हाला, टी सी एस आणि I B P S पॅटर्नमध्ये असेल किंवा एम पी एस सीमध्ये सुद्धा किंवा जिल्हा निवड मंडळाने जे विचारलेलं आहे तिथे सुद्धा पॅसेज आलेले आहे. आता हा उतारा आहे, याच्यावर तीन चार प्रश्न असणार आहे. आम्ही याच्यात काय करायचं माहिती का, तुम्हाला एक उतारा असतो त्याच्याखाली एक प्रश्न दिलेला असतो. मराठी उतारा सोडवताना तरी तुम्ही आधी उतारा आधी वाचून घ्या, एक जनरल ओझरती नजर टाका त्याच्यावर, फास्टमध्ये वाचून घ्या, त्यानुसार उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बघा, श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री एकनाथ महाराज, श्री संत तुकाराम महाराज यांनी लोकांना भगवंताची भक्ती करा हे विशेषत्वाने सांगितले. श्री रामदास स्वामींनी भक्तिमार्ग तर सांगितलाच, पण त्यावेळची समाजाची परिस्थिती पाहून त्यांच्या उद्धारासाठी इतरही बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. श्री समर्थांच्या वेळी मुसलमान राजाचा अंमल होता, लोकही आळसातून दारिद्र्य भोगत होते. अशा वेळी या लोकांना प्रयत्नवाद शिकवणे अतिशय जरुरीचे होते. श्री समर्थांनी देशभर भ्रमंती केली, लोकांची परिस्थिती पाहिली, त्याचा अभ्यास केला, देशभर अकराशे मठांची स्थापना केली, प्रत्येक मठावर महंत नेमला, त्याने लोकसंग्रह करावा, लोकजागृतीचे काम करावे ही इच्छा त्यांची होती. श्री समर्थांनी राजकारण केले, पण ते लोकांच्या कल्याणाचे राजकारण होते. आताचे राजकारणी लोक पाहिले तर ते राजकारण केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी चाललेले दिसते. राजकारणी पुरुष लोकसंग्रह करतो, लोकसंग्रह करणाऱ्या पुरुषाचा समाजाच्या सर्व अंगाशी संबंध येतो. त्यातल्या त्यात आपल्या देशामध्ये धर्माला आणि अध्यात्माला विशेष मान आहे. त्यामुळे लोकसंग्रही पुरुषाचा साधुसंत, धर्मसंस्था, राजसंस्था आणि अर्थसंस्था यांच्याशी निकटचा संबंध येतो. त्यामुळे तेव्हा काय आणि आता काय, राजकीय पुढाऱ्यांना साधुसंतांचा आशीर्वाद घ्यावा लागतोच. बघा, लेख कशावर आहे, तुम्ही जर प्रश्न बघितला, समर्थांनी कोणत्या प्रकारचं राजकारण केलं, पुन्हा वाचायची गरज नाही आहे. धर्मसंस्थांचे, प्रयत्नवादाचे, स्वतःचे, बघा स्वार्थाचे हे तर येतच नाही.
धर्मसंस्था नाही, प्रयत्नवाद नाही, लोकांच्या कल्याणाचं राजकारण केलं. पुन्हा पॅसेज वाचायची गरज नाही, व्यवस्थित वाचलं असेल तर. प्रत्येक मठावर महंत कोणत्या कामासाठी नेमले बघा. पहिलं आहे लोकसंग्रह व लोकजागृती, लोकांना आशीर्वाद देणे, लोकांचे दारिद्र्य दूर करणे, मुसलमान राज्याचा अंमल हटवणे. मी पॅसेज नीट बघितला उतारा तर लोकसंग्रह आणि लोकजागृती करण्यासाठी सरळ सरळ दिसतं. म्हणजे इथे तुम्ही वरती जर बघितलं तर तुम्हाला लगेच इथे दिसतं बघा, मठाची स्थापना आहे, लोकसंग्रह करावा, लोकजागृतीचे काम करावे त्यासाठी. पुढे काय आहे, श्री समर्थांनी किती मठांची स्थापना केली आहे त्याच वाक्यात आहे पुढे, त्याच वाक्यात आहे बघा इथे अकराशे मठांची स्थापना केली. याच्यापेक्षा सोपं काय असणार? तीन नंबरचं उत्तर, एखाद्या चांगल्या गोष्टीत भलत्याच माणसाने विघ्न उत्पन्न करणे. म्हण निवडा बघा, वैद्याचे भांडण आणि रोग्याचे कांडण, स्त्रीच्या मागे ग येतो, शेण पडले तर माती घेऊन उठते, श्रीखंडाचा बेत आणि दह्याला त्रास. पाच नंबरचा प्रश्न आहे, एखाद्या चांगल्या गोष्टीमध्ये भलत्याच माणसाने विघ्न करणे यासाठी म्हणजे आहे ना तीही आहे, श्रीखंडाचा बेत आणि दह्याला त्रास. हे चांगली गोष्ट म्हणजे श्रीखंड आहे, पण भलत्याच माग माणसाने विघ्न आणणे म्हणजे दह्याला त्रास. बघा बरं का, आता स्त्रीच्या मागे ग येतो म्हणजे तो स्वार्थ येतो, श्रीमंती आली म्हणजे गर्व येतो, असा त्याचा अर्थ. थोडी शेण पडले तर माती घेऊन उठते, त्याचे वेगळे अर्थ होतात. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, जात्यावर बसली की ओवी सुचते. म्हण या म्हणीचा अर्थ, कामाला सुरुवात केल्यावर ते पूर्ण करायचे अनेक मार्ग सुचतात. दुसऱ्याचे कल्याण व्हावे म्हणून प्रयत्न करावे. जो आपल्यावर उपकार करतो त्याचे गुणगान गावे. एखादे काम प्रत्यक्ष केल्याशिवाय त्यातल्या अडचणी लक्षात येत नाही. जात्यावर बसले की ओवी सुचते, काय म्हणणार अर्थ? कामाला सुरुवात केलं की आपोआप मार्ग सुचतात. सुरुवात.
या ठिकाणी पुढचा जो प्रश्न आहे तो पॅसेजवर आहे, त्याला आपण कॉम्प्रिहेन्शन असं सुद्धा म्हणत असतो. हा पॅसेज वेगळ्या पद्धतीचा आहे. In the following passage some words have been deleted. Read the passage carefully and select the most appropriate option to fill in the in each blank म्हटलेलं आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी रिकाम्या जागा दिलेल्या आहेत पाच, आणि हे सोपं असतं. इथे फक्त तुम्हाला बघा एक नंबरची रिकामी जागा भरायची ना, फक्त पहिलं या ठिकाणी विधान वाचायचं आहे, दुसरी भरायची दुसरं विधान वाचायचं आहे. सगळा पॅसेज त्या रिकाम्या जागेसाठी वाचण्याची गरज नाही असं मला तरी वाटतं. बघूया आपण. आणि सुरुवातीला पॅसेज वाचायची गरज नाही, तुम्ही एक एक ऑप्शन बघत एक एक प्रश्न बघत चाला, आणि इथे फक्त एक लक्षात घ्या, इथे आता समजा या ठिकाणी ठीक आहे, सब क्वेश्चन एक आहे, त्याचा ब्लँक नंबर वन विचारला आहे. काही वेळेस ते गोंधळ करतात, सब क्वेश्चन एक मध्ये ब्लँक नंबर दोन तीन असे सुद्धा विचारतात. आपल्याला तिथे थोडंसं लक्ष द्यावं लागेल. सुरुवात करूया. आता ब्लँक नंबर वन मध्ये काय भरायचं? The review of the restaurant was unexpectedly dash despite its long standing reputation for excellent service and gourmet cuisine. बघा आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही the review of the restaurant, आता रेस्टॉरंट म्हणजे आपण एखादं हॉटेल वगैरे त्याला रेस्टॉरंट म्हणतो, बरोबर. अनएक्सपेक्टेडली म्हणजे अपेक्षित नसताना. आता हे अपेक्षित नसताना काय होतं? मिसलिडिंग, निगेटिव्ह, इंडिफरंट, पॉझिटिव्ह. आता इथे अपेक्षित नसताना जी गोष्ट घडणार आहे, आता त्यांना रिव्ह्यू कसे अपेक्षित असतील? पॉझिटिव्ह. पण इथे अपेक्षित नसलेली गोष्ट घडते म्हणजे ती निगेटिव्ह असणार. तिच्यासाठी जो शब्द वापरला जाणार ना तो निगेटिव्ह वापरावा लागणार. Negative despite its long standing reputation for excellent service. बघा बरं, उत्तर अशा पद्धतीने काढावं लागतं. थोडंसं व्होकॅब सुद्धा असलं पाहिजे, त्याशिवाय ते जमत नाही. पुढचा प्रश्न जो आहे तुम्हाला विचारलंय की ब्लँक नंबर फोर भरा. बघा सब क्वेश्चन नंबर टू आहे पण रिकामी जागा चौथी भरायची आहे. मग चौथी भरायची, बघा चौथं जे इथे तुम्ही बघताय चौथी रिकामी जागा, याची सुरुवात कुठून होते हो? इथून होते. These piece will likely dash potential customers to reconsider their dining choices and may even dash the restaurant to revisit its menu. आता ते जे पोटेन्शियल आहे ना, invite potential, dissuade potential, encourage potential, compel potential, तर पोटेन्शियलच्या आधी काय वापरलं जाईल असा हा प्रश्न आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही, these piece will likely dash potential customers to reconsider their dining choices. तर इथे जर बघितलं तुम्ही तर डिस्यूड हा शब्द या ठिकाणी वापरला. तर डिस्यूड म्हणजे काय माहिती का, एखाद्याला परावृत्त करणे, त्या गोष्टीपासून दूर नेणे, त्यासाठी जो शब्द वापरला जातो ना तो डिस्यूड आहे. डिस्यूड हा शब्द प्रयोग या ठिकाणी वापरला जाईल, शब्द वापरला जाईल. पुढे तुम्हाला दिलाय ब्लँक नंबर फाईव्ह. बघा सब क्वेश्चन थ्री आहे पण ब्लँक नंबर फाईव्ह. आता बस आपल्याला फक्त फाईव्ह कडे बघायचं आहे. म्हणजे तुम्ही फोर पासून सुरुवात आपली झाली ऑलरेडी, आपण फोर नंबरचं हे सुरुवात केलंय. रिव्हिजिट इट्स, हे इथे म्हटलं dining choices and may even dash the restaurant to revisit its menu, refine its culinary offerings and address the concern raised. आता even dash the restaurant, even force, motivate, allow, prepare. आता बघा इथे काय म्हटलं, रिव्हिजिट. मग तुम्ही रेस्टॉरंटला पुन्हा व्हिजिट करावी यासाठी ते काय करताय, तुम्हाला मोटिवेट करतायत, प्रेरित करतायत. इथे इथे मोटिवेट हा शब्द येणार आहे.
रिव्हिजिटसाठी काय केलं जातं? मोटिवेट केलं जातं. त्या पद्धतीचे काही ऑफर्स वगैरे दिले जातात. तो मुद्दा या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. पुढे ब्लँक नंबर टू भरायचा आहे बघा. तर ब्लँक नंबर टू भरताना आपण सरळ इथे जाऊया, दोन नंबरच्या विधानाकडे जाऊया. The critics, critics म्हणजे काय हो? टीकाकार. Dash dash were particularly harsh. आता हे बघा, हार्श म्हणजे काय हो? कठीण, कडवट. Pointing out that while the presentation of the dishes was visually appealing, the flavours lack dash dash. आता फ्लेवर्समध्ये कशाची तरी कमी आहे असं असं क्रिटिक्स काय करतात? टीका करताय. मग त्याला काय म्हणणार आम्ही? क्रिटिसिझम, अकोलेट्स, कॉम्प्लिमेंट्स, ऑब्झर्वेशन्स. जे क्रिटिक्स असतात ते काय करतात माहिती का? टीका करतात. त्यांना क्रिटिसिझम हा शब्द आहे. काय करतात? टीका करतात. क्रिटिसिझम हा शब्द या ठिकाणी वापरावा लागेल. पुढे बघा, select the most appropriate option to fill in the blank number three. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर creativity, substance, flavour, presentation, blank number three. आता आपण वरती बघूया ब्लँक नंबर थ्री जो आहे, तुम्हाला काय म्हटलंय की आपण दोन नंबरचं तर बघितलं, क्रिटिसाइज करतायत, dishes was visually appealing, the flavours lack the dash dash was expected as such a high end establishment. Lack the creativity, substance, flavour, presentation. कशाचा अभाव? तीन नंबरचा प्रश्न आहे. लॅक म्हणजे काय? अभाव. Lack the, lack the substance, एखादा जो पदार्थ आहे, सबस्टन्स म्हणजे पदार्थ, लिक्विड म्हणूया, काहीतरी वस्तू म्हणूया, त्यासाठी हा शब्द वापरला जातो. काय पाच नंबरचा प्रश्न आहे. हे तीन नंबरचं हे करायचं तुम्हाला. The flavour lack the substance that was expected. Okay, substance हा शब्द या ठिकाणी वापरावा लागेल. तर अशा पद्धतीने तुमचे एक पाच प्रश्न कव्हर होतात अशा प्रश्नामध्ये. Select the incorrectly spelled word. बघा, स्पेडोनिम, ओमिनस, फ्लॅबरगास्ट आणि सॉलिक्यू. तुम्हाला इनकरेक्ट कोणतं स्पेलिंग आहे ते ओळखायचं आहे. बघा आता इथे जर पहिलंच बघितलं ना तुम्ही, हे सुडनिम हा जो शब्द आहे ना, हाच त्यांनी चुकवली स्पेलिंग. बघा इथे ना पी एस ई पर्यंत बरोबर आहे, पी एस ई यू पर्यंत बरोबर आहे, इथे डी बरोबर आहे, ओ बरोबर आहे, सुडनिम एन वाय एम पाहिजे. हा जो एन आय एम आहे ना, आता हे सुडनिम म्हणजे काय, हा शब्द महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. एखादा स्वतःचं नाव वापरत नाही, टोपण नाव वापरतो, त्यासाठी हा शब्द आहे. A name used by somebody, especially a writer, instead of his her real name. लेखक बघा टोपण नाव वापरतो ना, कृष्णाजी केशव दामले, मग ते केशव सुत वापरतायत, ते त्यांचं सुडोनिम आहे. बघा सुडनिम असा त्याचा उच्चार आहे खरं जर म्हटलं सुडनिम. हे पी वरून सुरुवात आहे, आपण जसं सायकोलॉजी वगैरे म्हणतो ना तसं इथे सुडनिम. स्पेलिंग लक्षात ठेवा, अर्थही लक्षात ठेवा, फायदा होईल. ग्रामसेवक भरती आपण द्यायची आहे आपल्याला, काही दिवसात निघेल. जेवढे मॅक्झिमम प्रश्न तुम्ही या ठिकाणी कव्हर करून ठेवाल आणि सगळे पेपरला आलेले प्रश्न आहेत. ग्रामसेवक भरती क्लास थ्रीची पोस्ट आहे. क्लास थ्रीचे जे पेपर आता दोन हजार पंचवीस मध्ये झाले ना, त्याचे प्रश्न मी तुम्हाला घेतोय.
पुढे आता जी के चे प्रश्न आपण बघूया. बघा, महान समाजसुधारक ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाचे प्रमुख प्रवक्ते असलेल्या मुकुंदराव पाटील यांनी त्यांच्या मालकीच्या कोणत्या वर्तमानपत्राद्वारे महाराष्ट्रातील विशेषतः पुण्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक व सामाजिक शोषणाकडे ब्रिटिश सरकार आणि जनतेचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला? मित्रांनो, थोडा बाहेर पाऊस चालू आहे, कदाचित ते ढग वगैरे त्यांचा आवाज तुम्हाला थोडासा येऊ शकतो, परंतु लेक्चर्स आपले थोडे कंटिन्यू आपलं कंटिन्यू करावे लागणार आहेत. दर्पण, केसरी, दिनमित्र, महाराष्ट्र. मुकुंदराव पाटलांचं वर्तमानपत्र तुम्हाला विचारलंय काय? दिनमित्र नावाचं वर्तमानपत्र आहे मुकुंदराव पाटलांचं दिनमित्र. सहस्रकुंड धबधबा जो पंचमुखी महादेव मंदिराच्या परिसरात असल्याने प्रसिद्ध आहे. बघा, सहस्रकुंड धबधबा म्हटलंय, पंचमुखी महादेव मंदिर आणि यात्रेकरूंना आकर्षित करतो. हा नैसर्गिक धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, सहस्रकुंड कुठे हो? पुणे, ठाणे, यवतमाळ, औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर. सहस्रकुंड धबधबा आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. हे आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्राच्या कृषी आणि ग्रामीण विकास उपक्रमशीलतेचा प्राथमिक उद्दिष्ट कोणता आहे? महाराष्ट्र कृषी आणि ग्रामीण विकास उपक्रमशीलता. बघा, आता या ठिकाणी ग्रामीण विद्युतीकरण कमी करणे, शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणं, ग्रामीण उपजीविका सुधारणं, सिंचन पायाभूत सुविधा मर्यादित करणे, शेतकरी शिक्षण कार्यक्रम कमी करणे. आता कृषी आणि ग्रामीण विकासाची उपक्रमशीलता जी आहे ती याचं प्राथमिक उद्दिष्ट आहे. काय कोणतं आहे म्हणजे या उपक्रमशीलता नावाचा हा जो उपक्रम आहे याचं उद्दिष्ट तुम्हाला विचारले. सरळ आहे, कृषी आणि ग्रामीण म्हटलं की शाश्वत शेती सध्या आपल्याला गरजेची आहे, तिला प्रोत्साहन देणं, ग्रामीण उपजीविका सुधारणे हे प्राथमिक उद्दिष्ट आहेत, लक्षात ठेवा. कृष्णा नदीच्या खोऱ्यात स्थित दूधगंगा जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा, कोल्हापूर, औरंगाबाद, पुणे. दूधगंगा जलविद्युत प्रकल्प कुठे? कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे, कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये असलेला. ग्रामीण विकासासाठी शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा समावेश करण्याच्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनाचे सर्वोत्तम प्रतिनिधित्व कोणता उपक्रम करतो? आता बघा, तुम्हाला ग्रामसेवकचा पेपर द्यायचा आहे. ग्रामसेवक म्हटलं की कृषीशी संबंधित घटक तुम्हाला जास्त चांगले करायचे या ठिकाणी, हे लक्षात घ्या. आता सर्वोत्तम प्रतिनिधित्व करणारा उपक्रम जिथे शेतीसाठी तंत्रज्ञान या अनुषंगाने पारंपरिक शेती पद्धतीवर विशेष अवलंबित्व, ग्रामीण भागामध्ये डिजिटल कनेक्टिव्हिटी, कृषी संशोधनातली गुंतवणूक कमी करणे, महा ॲग्रीटेक. बघा, आता या ठिकाणी तुम्हाला काही गोष्टी सरळ कट होतात.
आता कनेक्टिव्हिटी कमी करणे, गुंतवणूक कमी करणे हे तर येतच नाही. आणि पारंपरिक शेती कशाला हो, आम्हाला तंत्रज्ञान आधुनिकमध्ये वापरायचं आहे ना, ते कट. महा ॲग्रीटेक म्हणजे काही ठिकाणी ना अभ्यास केलेला नसताना सुद्धा आम्हाला उत्तरं योग्य देता येतात, पण थोडंसं लक्ष द्यावं. ग्रामसेवक भरतीची विजेता बॅच आहे आणि तुम्ही कधीही ऍडमिशन घेऊ शकता तिला. का? याच्या आधी झाले जे काही लाईव्ह सेशन आहे, रेकॉर्डेड सेशन आहे, ते सगळे तुम्हाला इथे सेवा आहे, तुम्ही किती वेळा बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कृषी घटक पूर्ण आपण कव्हर करतोय. याच्या आधी लेक्चर घेतलेली, पुढे आपण कंटिन्यू घेतोय आणि नवीन नवीन प्रश्न आपण कव्हर करतोय. झालेले सगळे पेपर आपण घेतलेले आहेत, मराठीचे, इंग्लिशचे, जीकेचे, गणित, बुद्धिमत्तेचे सगळे झालेले पेपर्स या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ स्वरूपात भेटतील, त्याच्या काही पीडीएफ सुद्धा भेटतील. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या, प्ले स्टोअरला जा, या पद्धतीचा लोगो तुम्हाला दिसेल, तो लोगो सर्च करा आणि त्या ठिकाणी जाऊन आपला अभ्यास सुरू करा. पुढचा प्रश्न आहे एकोणीसशे चार, विनायक दामोदर सावरकर. जवळजवळ दोनशे विश्वासू साथीदारांच्या मदतीने गरज पडल्यास शस्त्रांच्या वापराने ब्रिटिश राज्यकर्त्यांपासून स्वातंत्र्य हिसकावून घेण्यासाठी समर्पित असलेली एक संघटना त्यांनी स्थापन केली. विनायक दामोदर सावरकर. कोणती संघटना होती? Abhinav society, free India society, Hindu Mahasabha, Abhinav Bharat. सहा नंबरचा प्रश्न बघा, विनायक दामोदर सावरकरांची अभिनव भारत नावाची संघटना, अभिनव भारत एकोणीसशे चार. आता तुम्हाला एक सोपा प्रश्न विचारतो, ही जी अभिनव भारत आहे एकोणीसशे चारची, हिचं आधी काय नाव होतं? एकोणवीसशे मध्ये ही स्थापन केली होती. बरं, कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थापन झाली होती ही संघटना? कमेंट बॉक्समध्ये सांगावं लागेल तुम्हाला. पुढील वाक्याचं मिश्र वाक्य करा. निरभ्र आकाशात चांदण्या दिसतात, मिश्र करा. आकाश निरभ्र असताना चांदण्या दिसू शकतात, आकाश निरभ्र असते कारण चांदण्या दिसतात. निरभ्र आकाशामध्ये चांदण्या दिसणे अवघड असते, जेव्हा आकाश निरभ्र असते तेव्हा चांदण्या दिसू लागतात. बघा आता हे इंटरेस्टिंग आहे, मराठीचे प्रश्न आहेत, उत्तर द्यावं लागेल. आता मिश्र करायचं आहे, कारणबोधक संयुक्तमध्ये जातं. हे पहिलं तर नाही ते ते साधं वाक्य, हे दिसणे अवघड आहे. इथे म्हणजे तुम्हाला एकतर मिश्र आणि संयुक्तमध्ये काय करायचं, तुम्हाला उभयान्वयी अव्यय पाहिजेतच, ते कोणतंही त्यानुसार ठरणार. आता इथे जेव्हा जेव्हा तेव्हा आलं, संकेत आला की ते मिश्र वाक्य आलं. काय संकेत आला की मिश्र वाक्य आलं, संकेतार्थी वाक्य, मिश्र वाक्य. उत्तर चार येते. खालील वाक्याचा प्रकार सांगा. माझी शाळा मला खूप आवडते. आता मिश्र आज्ञार्थी संयुक्त विधानार्थी. बघा आता इथे या वाक्यामध्ये पहिली गोष्ट, इथे उभयान्वयी अव्यय आहे का मला ते सांगा. उभयान्वयी म्हणजे जोडणार, दोन वाक्य दोन शब्द, शब्दापेक्षा वाक्य जोडणारच पाहिजे. नाहीये म्हणजे मिश्रही नाही आणि संयुक्तही नाही. पण आज्ञा केलेली आहे का? नाही, सरळ विधान आहे. माझी शाळा मला खूप आवडते, विधान आहे, विधानार्थी वाक्य. मोक्षप्राप्तीची इच्छा म्हणजेच काय?
बघा, बुभुक्षा, मुमुक्षा, तितिक्षा, आकांक्षा, मोक्ष प्राप्तीची इच्छा. हा इंटरेस्टिंग असा शब्द आहे आणि हा लिहून घ्या तुम्ही. मोक्ष प्राप्तीची इच्छा म्हणजेच मुमुक्षा. मुमुक्षा नवीन आहे, माझ्यासाठी नवीन आहे, मी सांगतो तुम्हाला, मी पहिल्यांदा वाचला पण हा परीक्षेला आलाय. मुमुक्षा, मोक्ष प्राप्तीची इच्छा म्हणजे मुमुक्षा. रोजची हकीकत लिहिण्याची वही म्हणजे काय, हे आपलं जनरल आहे. रोजनिशी, रोजमरा, रोजना, रोज उडा, रोज जे लिहितोय आम्ही, पॉसिबल असेल तर करा. बघा, रोज निशी असं आम्ही त्याला म्हणतो, रोजनिशी. अनुभव या शब्दासाठी योग्य शब्द बघा बरं का, अनुभवसाठी गंडांतर, स्थित्यंतर, गत्यंतर, प्रत्यंतर. अनुभव कोणता शब्द आहे? अनुभव म्हणजेच प्रत्यंतर येणे, हा सुद्धा नाव आहे. प्रत्यंतर येणे, एखादा अनुभव येणे, मला प्रत्यंतर आलं. बघा शब्द काही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा वापरण्याचा प्रयत्न करतात. आपण म्हणतो ना मराठी भाषा टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, आपण हे वापरलं पाहिजे. कळसूत्री बाहुले अलंकारिक शब्द आहे. भांडणे लावीत फिरणारा, कृतीने घातकी मनुष्य, दुसऱ्यांच्या तंत्राने चालणारा, लहान मुलांचे खेळणे. आता कळसूत्री बाहुले म्हणजे बघा, त्या बाहुल्या असतात ना, त्याची इकडून ती दोरी हे केली की त्याच्यानुसार बाहुलं नाचतं, म्हणजे दुसऱ्याच्या तंत्राने, त्याला स्वतःचं काही नाही, दुसऱ्याच्या तंत्राने चालणार आहे एखादा, दुसऱ्याने कोणी काही सांगितलं त्यानुसार वागणार आहे, त्याला आपण कळसूत्री बाहुली असं म्हणतो. इंग्लिशचे प्रश्न. Choose the most appropriate option to complete the given sentence. The movie was much more dash than the book. काय? इंट्रिग्युइंग, कन्सल्टेटिव्ह, कंजॉईन, इम्पल्सिव्ह. बघा एक नंबरचा प्रश्न. मूवी हा पुस्तकापेक्षा काय असतो? इंट्रिग्युइंग म्हणजे जास्त इफेक्टिव्ह असतो, जास्त प्रभावशाली असतो. ओके, एक नंबरचा इंट्रिग्यू हा शब्द तुमच्यासाठी नवा आहे आणि तो घ्या, लिहून घ्या, नोट डाऊन करा, वही करा, नोट करा, काढायच्या या नोट्स काढायच्या, एक दोन दिवसांनी पुन्हा ती रिव्हाइज करायचं. बस बघा तुमचा कसा अभ्यास वाढतो. काय जर म्हणतात काय अभ्यास करू, लक्षात बसत नाही, वाचावं लागेल, पुन्हा पुन्हा वाचावं लागेल, होईल. I need to go to dash airport before five P M to catch my flight. आता एअरपोर्टच्या आधी कोणता आर्टिकल येईल? An, no, a, the. Airport म्हणजे ए पासून आहे, ए काय हो? वावेल आहे, म्हणजे सोर आहे. मग आता पण आता मग काही जण अँड त्यांनी एक नंबरला देऊनच ठेवलंय तुमचा कार्यक्रम करण्यासाठी. पण एअरपोर्ट हा शब्द काय, एक विमानतळ जे असतं ते स्पेशल असतं. The airport, the वापरावं लागतं या ठिकाणी, हे लक्षात ठेवा, हे नियम आहेत, लक्षात ठेवावे लागतील. पुढचा प्रश्न काय म्हणतोय बघा.
The cat moved dash across the floor trying not to be noticed. आता ती कॅट जी ती अशी फिरते त्या फ्लोअरवर की ती असं प्रयत्न करते की अरे मी कोणाला दिसणार नाही. बिटरली, रिसाउंडिंगली, मिरिली, इम्परसेप्टली. बघा कोणता शब्द आहे, म्हणजे हळूवारपणे मुवमेंट जी आहे ना त्यासाठी तो शब्द आहे. तो शब्द इम्परसेप्टली हा शब्द आहे, इम्परसेप्टली. ओके, इंटरेस्टिंग आहे. त्याची जी मुवमेंट आहे त्यासाठीच ते विशेषण आहे, ऍडजेक्टिव्ह आहे. आता बघा जंबल ऑर्डर. आता हा पॅराजंबल हा कंटिन्यू टी सी एस सुद्धा विचारतंय, I B P S विचारतंय आणि तुम्हाला हा एक मार्क देणारा आहे. म्हणजे इथालचे इथे मार्क्स तुमचे पक्के होतात. थोडंसं थोडंसं लक्ष द्यावं लागतं, थोडंसं वाचन असलं पाहिजे तुमचं इंग्लिशचं, ओके असला पाहिजे. काय म्हटले बघा, पाच सेंटेन्स दिले. She married for love and love turn into dust. तिने प्रेमासाठी लग्न केलं आणि प्रेम धुळीत मिळालं असं म्हणू आपण आपल्या भाषेत. She had bonny children. Had म्हणजे होते. Yet she felt they had been thrust upon her and she could not love them. And hardly she felt she must cover up some fault in herself. They look at her coldly as if they were finding fault with her. There was a woman who was beautiful, who started with all the advantages, yet she had no luck. आता इथे ना सोपं मी तुम्हाला आधी सांगतो की अरे सुरुवात कुठून होऊ शकते आणि कुठून होऊ शकत नाही. काही लॉजिक्स असे लावायचे. चार नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर बघा, सुरुवात ए ने, ई ने, ई ने, ई ने दाखव. एक गोष्ट आहे ना लॉजिकली एक लक्षात घ्यायची, अरे सुरुवात ई ने तीन ठिकाणी दाखवली ना, आपण थोडंसं तिकडे लक्ष देऊ ए पेक्षा. मग इथून होतं का there was a woman who was beautiful, हा एक ती स्त्री होती, खूप सुंदर अशी स्त्री होती, अशी सुरुवात होऊ शकते आणि येस होऊ शकते. म्हणजे एने सुरुवात होते, ए तर कट झाला. आता तिच्या नंतर तिथं पुढचं जे हे आहे, आता yet she had no luck. आता हे जे शी हॅड नो लक याच्यानंतर डायरेक्ट अँड येणार नाहीये, तर तसा ऑप्शन नाही, पण काय येईल, ए येईल, बी येईल, काय येईल. बी मध्ये काय म्हटलं बघा, शी हॅड बोनी चिल्ड्रन आणि इथे म्हटलं शी मॅरिड फॉर लव्ह. आता एक वुमन होती, ती आधी आधी तिचं लग्न आणि मग त्याच्या पुढच्या त्यांनी घडामोडी सांगितलेल्या आहेत. म्हणजे आपण लग्नाचा विषय दोन नंबरला घेऊ शकतो, ईच्या नंतर ए घेऊ शकतो आपण, तीन तर कट झालं. त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर शी बोनी चिल्ड्रन, बघा शी हॅड बोनी चिल्ड्रन, हे दोन तीन नंबरला येऊ शकतं बी नंबरचं. पुढे मग they look at her coldly ते विधान येईल आणि शेवटी अँड, अँड वाला विधान शेवटी आपण घेऊन टाकलं या ठिकाणी. दोन नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. पुढे जातो काटाकाटीमध्ये तिथे दोन ऑप्शन तुम्ही कट करता. The cat jump dash dash the chair and ran away. आता चेअरवर उडी मारते म्हणजे काय, उडी मारली, across, into, through, under.
मग पाच नंबरचा प्रश्न आहे, काय म्हणणार तुम्ही? The cat jump under the tree chair and ran away. पळून गेले. अंडर म्हणावं लागेल, अक्रॉस नाही, इंटू नाही, थ्रू नाही, under the chair. Choose the correct option. बघा, these outrageous orders of dash manager may put dash lives of two thousand workers in danger. आता इथे तुम्हाला मॅनेजरच्या आधी तुम्हाला कोणतं आर्टिकल वापरायचं आणि पुढे लिव्हच्या आधी कोणतं वापरायचं, अशा दोन गोष्टी आहेत. The outra outrageous orders of dash manager. आता मॅनेजर म्हणजे त्याच्याबद्दल माहिती आहे, तो फिक्स आहे, इथे द वापरावं लागेल. The of the manager may put dash lives of two thousand workers. आता जे टू थाउजंड वर्कर आहे त्यांच्याबद्दल सुद्धा माहिती की स्पेसिफिक ते दोन हजार व्यक्ती आहे म्हणजे ते निश्चित आहे. The lives of two thousand, दोन्हीकडे सुद्धा the the हे आर्टिकल आलं पाहिजे. बघा, अशा पद्धतीने आपण हे प्रश्न जवळपास सहा पंचे तीस तीस प्रश्न आजच्या सेशनमध्ये बघितले. अभ्यास कट्टा ॲप आहे, तुम्ही ॲप डाउनलोड केल्यानंतर बॅचला ॲडमिशन घेतल्यानंतर हा नंबर तुमच्यासाठी आहे. या नंबरवर तुमची रिसिप्ट पाठवा. तुम्हाला इथे सगळ्या नोट्स ज्या आहेत मराठीच्या, इंग्लिशच्या, जी केच्या, त्याच्यानंतर इतर नोट्स करंटच्या वगैरे त्या पी डी एफ स्वरूपात भेटतील. आणि ॲपवरही तुमच्या बऱ्याचशा नोट्स आपण कव्हर केल्या आहेत, तिथेही भेटतील. तांत्रिकच्या नोट्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आपण देतोय ग्रामसेवक भरतीच्या. अभ्यास कट्टा ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.